सगळे? नमस्कार, कसे आहात सगळे? माझं नाव प्राची. आज भाजीचं खूप टेन्शन आलं होतं, काहीच सुचत नव्हतं काय भाजी करायची. तर मग मला आज किचनमध्ये मसूर दिसला, पण प्रश्न पडला की मसूर पण भिजत घातलेला नाही आहे. तरी मी कुकरला मसूर लावला, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ओतलं, त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकला. कुकरच्या छान अशा 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. जास्त शिट्ट्या करण्याचं कारण असं की आपण आधी मसूर भिजत घातलेला नव्हता. तर एकीकडे आपण कुकर लावायला ठेवलेला आहे आणि एकीकडे आपण भाजीची तयारी करून घ्यायची आहे. भाजीला आपल्याला जास्त काही सामान लागणार नाही, फक्त एक कांदा, एक टोमॅटो आणि आले लसूण पेस्ट बस. एक कांदा छान उभा कापून घ्यायचा आहे. एक छोटंसं टोमॅटो जे अर्धा आपण ठेवलेलं होतं ते अर्धा टोमॅटो कापून घ्यायचं, म्हणजे पूर्ण भाजीला आपल्याला एक टोमॅटो लागला आहे. नंतर इकडं आपला एकीकडे कुकर पण थंड झालेला आहे, शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण एका साईडला कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे, तेलामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि जिरे छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये कांदा जो कापलेला आहे उभा तो आपण मोकळा करून टाकायचा आहे की जेणेकरून एक एक पाकळी रिकामी होऊन जाईल. कांदा छान लाल झाला की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. कांदा लाल होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकायचं की जेणेकरून पटकन कांदा हा लाल होईल आणि लवकर कांदा शिजेल. नंतर एकीकडे कांदा आणि टोमॅटो मस्त छान शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट, हळद, धनेपूड, लाल तिखट, बेडगी मिरची, तुमच्या घरात जे काही जगभराचे मसाले असेल ते मसाले टाकून द्यायचे आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे की मसाला जळणार नाही. मसाला छान पुन्हा तेल सुटेसपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण जो शिजवलेला मसूर आहे तो टाकायचा आहे. छान भाजीला उकळी येईसपर्यंत, भाजी छान उकळी येईसपर्यंत ठेवायची आहे गॅसवरती. गॅस कमीच ठेवायचा आहे. भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. तो पूर्ण मसूर टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडीशी मी वरतून धने पावडर आणि गरम मसाला आणि थोडीशी बेडगी मिरची टाकलेली आहे की जेणेकरून आपल्याला तर्री छान येईल भाजीला. आणि भाजीला थोडीशी तर्री असली ना की खायला आणि बघायला दोन्ही छान लागतं. तर मस्त झाकण ठेवून आपण एक उकळी काढून घेणार आहे भाजीला. बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे आणि भाजीला मला पाहिजे अशी तर्री पण आलेली आहे, थोडासा थिकनेस पण आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली मसुरीची भाजी रेडी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.